कापायला आहे तोंडात
चालू केले मी. हा.
कट होती.
डब्यातच की.
घाला. सगळं मिक्स, पूर्ण मिक्स करायचं.
पूर्ण सगळं
हो.
आईला माप आलं नाही हो.
पिळा ते सगळं. नाही, वरनं पण पिळा, कारण ते राहते त्याच्यात.
पिळतो पिळतो, एक मिनिट.
कर की असं गोळा कर
असं असं गोळा कर की असं असं गोळा
हा, असं खाली
नाही.
कर, गोळा कर, घड्या कर घड्या आणि
पिळून घ्या असं. त्याच्यात काही टॉक्सिक नाही आहे. खालीच लावू दे डब्यात, म्हणजे पूर्ण डब्यात पडू दे असं.
हा याचं दोनदा नको म्हणतो.
दाखवा जरा.
वर्ष झालं नाही याला.
ती परत येताना मोबाईल.
बॉटल टाकू काय? नको नको, बॉटल नको, बस पुरेसं.
दोन पैसे घे. दादा, ती काठी होती, काठी
हम्म.
हातात धर
मोडत नाही, चमचा मजबूत आहे. करा मिक्स.
बोटल लांब.
किती झाडं आहेत आता एकरात आपल्या?
1200.
1200 झाडं आहेत, म्हणजे आपल्याला 250 झाडांना लावायचे. तर आता किती झाडं गॅप टाकायला लागतील? 3 किंवा 4 झाडं गॅप टाकू.
हा, चार झाडं टाकून.
चला, 250 झाडांना.
किती झाडांना लावायचं?
चला
1200 आहेत ना?
किती झाडावर लावावं लागते या झाडाला?
या.
पाच झाडं गॅप सोडायला लागणार. पाच सोडायला लागणार.
तर इथं ना, इथं लावायचं असं बेचक्यात, इथं
मग कसं लावायचं ते?
पाच झाडं सोडायचं.
बेचक्यात लावा. लावा तिथं असं वडायचं असं खाली. बस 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 बस, सफिशियंट.
हे
त्याला पसरायचं नाही,
काहीच करू नको.
राहिलंच पाहिजे हो ते.
पसरायचं नाही, राहिलंच पाहिजे.
हा.
काय करायचं नाही.
मग कसं येणार माशी?
मी म्हणतो नुसतं पुसून घ्यायचं आहे काय?
नाही नाही, तसं चिटकून तेवढं राहिलंच पाहिजे त्याला.
हे त्याला
हा हा.
1 ग्रॅम त्याला झाडाला ठेवायचं.
ऐका ऐका ऐका, त्याला पसरायचं नाही, असं फ्लॅट नाही झालं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे.
हा, पण मला काय म्हणायचं आहे, हे एवढं असं चिकटून राहिलंच पाहिजे का?
मोदक
त्याच्यावरच राहिलं पाहिजे चिटकून.
नाही नाही, अरे पण ते लावायचं एकदाच वाढायचं फक्त तिथं.
एकदाच चिटकलंच पाहिजे ना, त्याशिवाय माशी येऊन खाणार.
लावायचं कसं सांगते ते बघ, ते मोदकासारखं टिपका
हा, चिटकलं असं मोदक.
ते नाही, थांब तुला सांग.
पडला पाहिजे.
घ्या आता पुढं झाडं गॅप टाका आता. नाही नाही, गॅप टाका आता. हां, ह्या झाडावर लावा आता. हो का, आता इथं हे जे बेचका आहे का नाही, ह्याच्यामध्ये लावा इथं. लावा तिथं. बस, एक नंबर काम असं.